तर आता या 1 किलो लॉलीपॉप आहेत, आता सर्व काढून ठेवले आणि याची रेसिपी तुम्हाला बघायची तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे एकदा पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshni ब्लॉगमध्ये. तर थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल, आज आपण बनवणार आहोत मस्त क्रिप्सी लॉलीपॉप बनवणार आहोत. तर चला कंटिन्यू राहा. त्याच्यासाठी बघा मी काय काय घेतले, काय काय घेतले तुम्हाला दाखवणार नाही, डायरेक्ट तुम्हाला दाखवणार आहे. चला काय काय घेतले ते डायरेक्ट आपण बघूया आणि कंटिन्यू राहा, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. चला क्रिप्सी लॉलीपॉप. तर मंडळी बघा, लॉलीपॉप आणलेत 1 किलो. आता याचे आपल्याला क्रिप्सी लॉलीपॉप बनवायचे आहेत. तर चला आता सुरुवात करते मी. आता पहिला काय टाकते बघा. सर्वप्रथम टाकूया बघा मीठ. 1 किलो आहेत ना, मग थोडासा 1 चमच आणि टाकायचा आहे. एक म्हणजे पाऊण चमच घेतलेला, अजून थोडा टाकला. कालून घ्यायचं आहे मस्त. हे बघा, असं कालून घ्यायचं आहे. साईज खूप मोठी आहे बघा लॉलीपॉपची. आणि लगेच टाकायचं आपल्याला अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे. हे बघा, हे बघा, आता हे टाकून घ्यायचं आपल्याला. परत कालवायचं आहे. हे बघा, आता याच्यात सर्व काय काय मसाले टाकते तुम्हाला मी सर्व एक एक दाखवते. आता टाकणार आहे काली मिरी. बघा, पूर्ण पॅकेट नाही, माझ्यात थोडासा होता तो टाकलेला आहे मी. आणि चिकन मसाला ह्याच्यात पण पूर्ण नाही आहे, थोडासाच आहे. हे बघा, एवढंसं टाकायचं आपल्याला, दुसरा ठेवलं आहे मी. आणि आता आपल्याला टाकायचा आहे काश्मीरी मसाला टाकायचा आहे. तर हे बघा, काश्मीरी मसाला किती घेतला मी, एवढाच टाकायचा आहे. आणि इथे आहे धनिया पावडर. हे बघा, किती अंदाज टाकते ते बघा नीट पूर्ण. धनिया पावडर टाकली. आता टाकायचं आपल्याला सोया सॉस आहे. बघा, सगळ्यांची अलग अलग पद्धत असतं माहिती आहे तुम्हाला, तर माझी पण पद्धत अलग आहे. बघा, एवढंसं टाकला बघितलं ना मी. आता टाकायचं आहे चिली सॉस रेड. हे बघा, रेड चिली सॉस टाकायचा आहे. हे बघा, एवढंसं टाकला. त्याच्यानंतर टाकायचं आहे आपल्याला अर्धा लिंबू घ्यायचा आहे. लिंबूमुळे म्हणजे चव वेगळीच येते. हे बघा, बी आहे ना तो काढायचा. हे बघा, अर्धा लिंबू टाकलेला आहे मी. आता असं एक जीव करून घ्यायचा पुन्हा. हे बघा, पूर्ण जीव करायचं आहे, असं करायचं आहे बघा. तर आता याच्यामध्ये आहे ना आपल्याला टाकायचं आहे शेजवान चटणी टाकायची आहे. तुम्हाला दाखवते मी कशी टाकायची ती, म्हणजे किती अंदाचं प्रमाण टाकायची. हे बघा, 1 किलोला एकच चमचा टाकलाय, एवढीच टाकायची आपल्याला. आणि परत घालून घ्यायचं आहे बघा. तर आता याच्यात आपण टाकूया मैद्याचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर. ते पण बघा मी किती टाकते ते. आता आपल्याला टाकायचं आहे कॉर्नफ्लॉवर आहे बघा, 2 चमच टाकायचे आहेत. हे बघा, तर कॉर्नफ्लॉवर झाल्यावर आपल्याला टाकायचं आहे मैदा. मैदा एकच चमचा टाकायचा आहे बघा. आता याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे थोडासा फूड कलर टाकायचा आहे. हा बघा फूड कलर आहे, फूड कलर टाकला. आता आपल्याला टाकायचा अंडा फोडून टाकायचा आहे. 1 किलोला एकच अंडा घेतला आहे बघा. आणि आता सगळं एकत्र करायचं आहे आपल्याला. हे बघा, हे बघा, आता तुम्हाला हे सुक्का दिसत असेल ना, थोडासा पाणी टाकायचं आहे आपल्याला आता याच्यात, थोडासा, जास्त नाही टाकायचा. पहिले हे सगळं एक जीव करूया आपण. हे बघा, थोडा आपल्याला कॉर्नफ्लॉवर कमी आहे याच्यात, 2 चमच टाकलेले मी, आता पुन्हा अर्धा चमच टाकते बघा. तर कॉर्नफ्लॉवर कमी वाटते मंडळी, तर कॉर्नफ्लॉवर टाकते बघा मी, अर्धा चमच टाकलेला आहे. आणि आता आपल्याला फक्त पाणी असं टाकायचं आहे बघा. हे बघा, पाणी टाकलंय. पुन्हा आपण तर मंडळी पाणी बघितलं तुम्ही, मी कसं चम्मचने टाकला तसं टाकायचं आहे पाणी तुम्ही पण, नाही तर ओतशाल पूर्ण. हे बघा, आता आपल्याला 1 तास तरी सेट करून ठेवायचा आहे हो, याच्यात मुरला पाहिजे सगळा. तर चला आता होऊ द्या, 1 तास झाकण देऊन ठेवते, मग तुम्हाला दाखवते मी झाल्यावर. तर चला मंडळी, आता 1 तास झालेला आहे आणि आपण बघूया आता आपल्या त्याच्यामध्ये मुरलेला आहे का तो, म्हणजे आपण मटेरियल केले तो लॉलीपॉपचा, आणि तुम्हाला दाखवते मी. चला, झाकण देऊन ठेवलेला, तर बघा मस्त असा झालेला आहे. आणि इथं ठेवलं आहे तेल तापत. आता आपण याच्यामध्ये सोडूया आपले क्रिप्सी लॉलीपॉप. चला, तर हे बघा इथं तेल आता कडलेलं आहे. हे बघा, आता आपण टाकूया. आता पहिला असं परत कालवते मी. हे बघा, असे लॉलीपॉप सोडायचे आहेत आपल्याला. पाच बसले बघा. गॅस आता फास्ट करूया आपण आणि तुम्हाला कंटिन्यू राहा तुम्ही. बघा मी कशी फ्राय करते. आता टाकले ना आपण, हे बघा, पाच लॉलीपॉप टाकलेले आहेत ना. आता पलटी करायचे आपल्याला बघा. हे बघा. तवा माझा हाच आहे लहान, मस्त. मोठा घेतला तर खूप तेल लागतं, माहिती आहे तुम्हाला. म्हणून लहान साईजात तवा घेतलेला आहे मी. आणि मस्त कलर पण आलेला आहे बघा, मस्त कलर आले. तर मंडळी बघा, मस्त असे कलर पण आले आपल्या लॉलीपॉपला मस्त. आता जराशी बारीक करते, म्हणजे शिजला पाहिजे. जरासा बारीक केले आजच्या आत, म्हणजे असं शिजला पाहिजे. जरासं बारीक ठेवले बघा. मग असं आपल्याला लगेच पलटी करत राहायचं आहे. सगळ्याकडून चांगलं मस्त क्रिप्सी करून घ्यायचं आहे. असं उभा करायचा, असा वरून खालून शिजले पाहिजे असे. हे बघा. अजून खूप सारे आहेत, तुम्हाला फक्त मी एवढेच तळून दाखवणार आहे. एवढे तळत बसले तर मग खायला पण आता हे पण नाही घरात, म्हणून मी एवढेच तळून दाखवते तुम्हाला मी, माझ्यासाठी आणि कुंजासाठी. बाकीचे ठेवते मी. हे बघा. तर आता मंडळी मस्त झालेले आहे बघा आपले लॉलीपॉप. आणि आता आपण काढून घेऊया. गॅस बारीक केलेली, आता पुन्हा एकदा फास्ट करू आणि आपण मग काढून घेऊया आणि खायला सुरुवात करूया मस्त क्रिप्सी लॉलीपॉप. इथे ठेवलं आहे पेपर, पेपरवर काढू, मग आपण मस्त गार्निश करू. तर बघा, मस्त कोटिंग पण आलेलं आहे. आता गॅस पुन्हा बारीक करते, ते टाकायचे आहेत ते नंतरला टाकीन. कुंजासाठी आणि माझ्यासाठी केलेले आहेत बघा. हे बघा, मस्त ना. असा आता इथे ठेवायचा. हे बघा, मस्त लॉलीपॉप झालेले आहेत. तर चला आता मस्त गार्निश करू आपण. तर आता आपण पहिला चटणी टाकूया याच्यात आपली घरगुती बनवलेली मस्त. आणि ही डिश आहे ना, मी बोलली कुंज आणि मी खाणार आहे, पण ही आहे ना आता पारसला देणार आहे मी, त्याला पाहिजे, तर त्याच्यासाठी मी ही डिश त्याला देते. आणि आता आपण आता आहे ना गोल्डन पेपर लावूया मस्त असे, आपल्या हॉटेलसारखे मस्त आपला लुक येईल लॉलीपॉपला. बघा, हे बघा, मस्त असा लुक येईल जरा असा, म्हणजे हॉटेलमधला असं वाटलं पाहिजे ना आपल्याला, खायला भेटला पाहिजे. असं मस्त डेकोरेट करायचं आपण, म्हणजे आपल्याला हॉटेलची आठवण येणार नाही मंडळी. तिथं पण असंच देतात ना आपल्याला खायला. बघा. असा असा मस्त खायचा बनवून. आणि आपली डिश रेडी झाली बघा, मस्त क्रिप्सी लॉलीपॉप. तर मंडळी बघा, मस्त आपले असे लॉलीपॉप झालेले आहेत. हे बघा, मस्त भारी हॉटेलसारखी चव लागणारच आहे, कारण की जसं मटेरियल मी टाकलेलं आहे आणि हॉटेलची गरजच लागणार नाही. बघा कसं मस्त गार्निश केलेले, मस्त सजावट. तर आता हे आपण पारसला देऊया, चला. तर बघा मस्त. आणि हा बघा, काय रे, हा फोन पाहिजे, हे नको? आया बघ, नको बोलते बघा, याला फोन पाहिजे, लॉलीपॉप नको. हे नको, एवढे भारी केले तुला. नाही नाही, नको बोलते बघ. आता हे बघा, यांनी इथं तोंड पाजवलंय. हे बघा, आता यो खाऊन सांगणार आहे आपल्याला कसं लागते ते. चटणी माझी आपली होममेड आहे.
मस्त.
अजून तोंडात गेला पण नाही, मस्त बोलते. नीट खा ना व्यवस्थित, असा मस्त चावून बिवून खा असा. दाखव कसं खातस, कॅमेऱ्यामध्ये कशाला दाखवतो मस्त. खातस तसं खा ना तू. कसं लागते?
मस्त.
तुला नको? नको बोलते बघा, याला फोन पाहिजे. चला मंडळी, आजचा ब्लॉग आता इथं संपते आपल्या क्रिप्सी लॉलीपॉपचा. आणि मोबाईल पाहिजे कुंजासाठी आमच्या, तर लॉलीपॉप नको बघा त्याला. तर चला, आवडला असेल नक्कीच आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जो कोणी नवीन बघित असेल तर. चला, असंच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपण भेटूया. बाय. चला.